शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आलेलो आहे नाशिक येथे. नाशिक येथे जे भव्य दिव्य असं कृषी प्रदर्शन कृषिथॉन दोन हजार चोवीस हे त्या ठिकाणी चालू असणार आहे एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान, हे पाहण्यासाठी. आणि जे आपले शेतकरी बांधव इथं येऊ शकले नाही त्यांना घर बसल्या आपलं कृषी प्रदर्शन पाहता यावं आणि त्यांना दाखवण्यासाठी हा त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून आजच आपला चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे संपूर्ण व्हिडिओ कृषी प्रदर्शनाचे संपूर्ण व्हिडिओ कृषी संदर्भात जेवढी माहिती असेल, कृषी प्रदर्शन जेवढे स्टॉल असतील त्यांची माहिती असेल, हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्यासाठी येणार आहे. म्हणजे आपले शेतकरी बांधव घर बसल्या आपलं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी पाहू शकतील. चला पाहूया कृषी प्रदर्शन.
Two seven five
एक मिनिट, जो पहिला स्टॉल आहे तो त्या ठिकाणी महिंद्रा कंपनीचा आणि भरपूर असे खूप सारे ट्रॅक्टर्स त्या ठिकाणी महिंद्रा इथं आणलेले आहेत दाखवण्यासाठी. सर नमस्कार, महिंद्राचा हा ट्रॅक्टर नवीन आहे की जुनं जनरेशन आहे?
नाही, हा एक न्यू लॉन्च ट्रॅक्टर आहे.
अच्छा
Two seven five T U P P म्हणून हा आपण नवीन चाळीस एच पी श्रेणीमध्ये हा ट्रॅक्टर लॉन्च केलेला आहे लॉन्च केलेला आहे.
अच्छा अच्छा, थोडं मोठ्यानं बोला. हम्म
तर याच्यात याचा फ्रंट लुक चेंज केलेला आहे. जो पहिले दोनशे पंच्याहत्तर एस पी प्लस यायचा, त्याच्यात हा लुक वेगळा होता.
हा हा हम्म
हा जसा युओटेकचा लुक येतो म्हणजे त्या ट्रॅक्टरचा, त्या हिशोबाने याला चेंज केलेलं आहे.
हा
दुसरी गोष्ट याच्यात अजून मेजर चेंज हे आहे की याच्यात झिप ट्रॅक इंजिन येतं, बरोबर.
हम्म
आणि त्या व्यतिरिक्त टॉर्क आहे, हा चाळीस एच पी श्रेणीचा ट्रॅक्टर असूनही याचा टॉर्क जो आहे तो वन एटी न्यूटन मीटर असून तो ऑलमोस्ट बेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरला कम्पेअर जर केलं तर तेवढा आहे.
हा चालते. म्हणजे चाळीस हॉर्स पॉवर ट्रॅक्टर आहे का?
तर याच्यावर याच्यावर आपण छत्तीस टॉकी रोटावेटर पण चालवतो.
किती हॉर्स पॉवर ट्रॅक्टर आहे?
हां,
किती हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर आहे? हॉर्स पॉवर चाळीस,
हा चाळीस एच पी श्रेणीमध्ये thirty thirty nine thirty nine H P आहे.
थर्टी नाईन, ठीक आहे. आणि यावर्षी लॉन्च झालेला आहे का?
हो हो,
यावर्षीच महिंद्रानं त्या ठिकाणी हा ट्रॅक्टर जे आहे तो लॉन्च केलेला आहे. चाळीस हॉर्स पॉवर त्या ठिकाणी आहे आणि खूप सारं मोठं रोटावेटर त्या ठिकाणी त्या ट्रॅक्टरला लागलेलं आहे. जवळपास साडेपाच साडेपाच फूट असणार आहे, साडेपाच फूट साडेपाच फुटाचा रोटर त्या ठिकाणी याला लागलेला आहे आणि खूप हेवी मटेरियल मध्ये हे रोटर बनवलेलं आहे.
त्याच्यामध्ये जी पी एस पण डिझेल कॅल्क्युलेटर, ट्रॅक्टरमध्ये डिझेल शिल्लक किती आहे.
कोणते आला तो सत्तावीस हॉर्सपॉवरचा हा महिंद्रा ओझा ट्रॅक्टर सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळते. तीन सिलेंडर ट्रॅक्टर मध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आंतरमशागत किंवा फळबागसाठी खूप उत्तम प्रकारे हा ट्रॅक्टर जे आहे तो कामगिरी करू शकतो. आणि स्पेस जर पाहिला आतमध्ये जेव्हा आपण बसतो तर ड्रायव्हरला जो ड्राईव्ह करतो त्याला भरपूर प्रमाणात स्पेस इथं त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि लहान ट्रॅक्टरमध्ये खूप चांगलं फीचर्स सुद्धा महिंद्रानं त्या ठिकाणी दिलं आहे. अपोलो टायर यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तीन सिलेंडर यामध्ये येतात आणि सत्तावीस हॉर्स पॉवर मध्ये खूप चांगला ट्रॅक्टर हा महिंद्रानं त्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे.
स्वराज ट्रॅक्टर सुद्धा त्या ठिकाणी इथं अवेलेबल आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये आहे. मॅडम, किती हॉर्स पॉवर ट्रॅक्टर हा?
साठ हॉर्स पॉवर ट्रॅक्टर.
साठ हॉर्स पॉवर. टायर जर आपण पाहिले तर खूप मोठे टायर्स आहेत आणि साठ हॉर्स पॉवर मध्ये स्वराज ट्रॅक्टर यावर्षी लॉन्च केलेला आहे काय? यावर्षी स्वराज ट्रॅक्टरनं हे जे लॉन्च केलेलं आहे, याची मागच्या आपण नांगरणी जर पाहिली शेतकरी बंधूंनो तर अक्षरशः एवढी मोठी नांगरणी मी त्या ठिकाणी आजपर्यंत पाहिली नाही. म्हणजे जवळपास पाच फूट पर्यंत हे नांगरणीची हाईट जी आहे त्या ठिकाणी येतं आणि हे नांगरटी ओढायला किती ताकद, किती पॉवर आपल्याला लागत असेल, त्यासाठी साठ हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर स्वराजनं त्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे.
आज असलेल्या बुकिंगमध्ये प्रत्येकी ट्रॅक्टर बरोबर तुम्हाला तीस हजार रुपये.
दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये स्वराजनं टार्गेट हा सुद्धा ट्रॅक्टर त्या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. मॅडम, किती हॉर्स पॉवरचा आहे?
कॉंग्रॅच्युलेशन सर, तुम्ही आमच्या स्टॉलवर आल्याबद्दल thank you so much.
मॅडम, किती हॉर्स पॉवर ट्रॅक्टर आहे? एकोणतीस हॉर्स पॉवर.
आणि अ, इथे स्वराज विथ
आणि यामध्ये आपण काय काय मशीन करू शकतो, रोटर करू शकतो का?
त्याच्यामध्ये रोटावेटर पण यूज करू शकता आणि बागेसाठी पण यूज करू शकता.
सेल्फी आपण कॉम्पिटिशन करत आहोत. सो जे कोणी इथे स्वराज ट्रॅक्टर्स आलेले आहेत त्यांनी स्वराज ट्रॅक्टरवरती बसून कुठल्याही ट्रॅक्टरवरती सेल्फी काढा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला टॅग करा तुम्ही स्वराज ट्रॅक्टर्स आणि नक्कीच घेऊन जा एक आमच्याकडनं
बागेसाठी फळबाग, म्हणजे ज्यांना फळबाग आहे फळबाग आहे त्यांच्यासाठी पूर्णपणे लॉन्च होऊ शकतो. आणि मशिनरी कशा पद्धतीने काम करते मग?
फवारणीसाठी पाणी वगैरे मारतो आपण शेतीत, त्याच्यासाठी यूज होतो.
बंपर गिफ्ट आहे.
अच्छा, मग लांब उंच जर झाड असतील तर त्याला आपण पॉवर गन फवारणी करू शकतो का?
आणि सगळ्या शेतकऱ्यांचं जोशाचं राज काही असेल तर ते आहे फक्त आणि फक्त स्वराज ट्रॅक्टर्स. सो स्वराज ट्रॅक्टर आता तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी आहे.
एकोणतीस
नवीन स्वराज आठशे पंचावन्न एफ ई, त्यानंतर आपल्याकडे आहे नवीन स्वराज नऊशे त्रेसष्ट एफ ई, नवीन स्वराज सातशे तेहतीस एफ ई आणि आमच्याकडे सर्वात जबरदस्त असलेला असा एक प्रोडक्ट आहे जो तुमच्या शेतीतलं अगदी काम सोपं करणार आहे आणि तुमच्या शेतीचं पूर्ण टार्गेट जे आहे ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकता आहात.
स्पेस जर पाहिला आपण चांगल्या पद्धतीनं स्पेस सुद्धा ट्रॅक्टर मध्ये त्या ठिकाणी आहे. स्वराजचा टार्गेट त्या ठिकाणी इथं लॉन्च झालेला आहे दोन हजार चोवीस मध्ये. म्हणजे आपण अंदाजे करू शकत नाही एवढ्या मशिनऱ्या, एवढ्या ट्रॅक्टर त्या ठिकाणी या ॲग्री एक्झिबिशन मध्ये आपल्याला पाहायला मिळतील. चला नवीन
मॉडेल अपडेट होत राहता.
थोडं मोठ्यानं बोलता फक्त.
हे नवीन लॉन्च झालंय एम बी ब्लॉक.
आपल्याला शक्तिमानचे रोटर सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे शक्तिमानचे रोटर भरपूर आपले शेतकरी बांधव ज्यांच्याकडे ट्रॅक्टर्स आहेत त्या ठिकाणी शक्तिमान रोटरचा वापर जो आहे तो करतात. सर, हे या वर्षीच लॉन्च झालेला आहे की जुनंच जनरेशन आहे रोटरचं?
रोटरमध्ये आपल्याकडे दरवर्षी नवीन मॉडेल येत राहतात, पण या भागात काय आहे, नाशिक भागात जे regular plus semi champion plus model आहे, सेमी चॅम्पियन मॉडेल आहे, हे थोडे जुने मॉडेल आहे, पण त्याच्यात दरवर्षी आपण अपडेट करत असतो.
अच्छा, हम्म हम्म अपडेट असते. आता याची उंची आपण अंतर किती पाहतो, किती फूट आहे?
दरवर्षी अपडेट. हे पाच फुटाचं मॉडेल आहे, पण आपल्याकडं रेग्युलर प्लसमध्ये किंवा प्रत्येक मॉडेलमध्ये चार फुटापासून तर बारा फुटापर्यंत मॉडेल आहे.
बारा फूट.
त्यानंतर मिनी मॉडेलमध्ये विचार केला आपला तर अडीच फुटापासून चार फुटापर्यंत मॉडेल आहे.
अच्छा, हे पाच फुटाच आहे. आणि मग हे मागचे सर्व आहे
अशी सुविधा करून दिली आहे.
हे पण एक पाच फूट आहे. त्यानंतर हे इंटरकल्टिवेशन म्हणून वापरलं जातं ऊसामध्ये, हे सात फुटाचं मॉडेल आहे.
म्हणजे आपण कपाशीमध्ये पण याचा वापर करू शकतो. मग याचं जे कापलं नाही, हे थोडं हे होणार आहे, पत्ते कापणार आहे मग.
नाही, हे स्पेशली आपण हे आपण स्पेशली शुगर केन साठी वापरतो, शुगर केन साठी वापरतो.
शुगर केन जे शेतकरी बांधव आपले ऊस शेती करतात त्यांच्या सुद्धा खूप फायदेशीर रोटर त्या ठिकाणी इथं आहे. इथं पत्ते काढलेले आहेत आणि आंतरमशागतीसाठी खूप चांगल्या पद्धतीनं या रोटरचा वापर आपण करू शकतो. सर, हा काय नवीन प्रकार?
हे आपलं स्लॅशर आहे.
आदर्श डाळिंब उत्पादक.
याचे काय वैशिष्ट्य?
स्लॅशर आहे, आपण भात काढल्यानंतर आपलं खालचं थ्रेश थ्रॅश वगैरे उरतं, कांडे वगैरे किंवा आपलं गवत असेल, लॉन असेल, त्याच्यासाठी लेवलिंग करायला वापरतात.
हा, ते कांडे हा लेवल म्हणजे पूर्ण जमीन लेवल होऊन जाते, माती मातीमध्ये मिसळून जाते का ते?
पूर्ण जमीन लेवल, मातीमध्ये मिक्स नाही होत, पण जमीन लेवल करतो, बारीक करतो, जेणेकरून आपण जेव्हा रोटर मारतो ते लवकर कुजतं, लवकर त्याचं सेंद्रिय खत तयार होतं.
हा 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 म्हणजे जमीन लेवल करायचं काम सुद्धा हे यंत्र जे आहे ते करते. ठीक आहे. यावर्षी शक्तिमान हे हे लॉन्च केलं का नवीन नांगरणी?
येस, आपल्याकडे पहिले काय होतं की पन्नास एच पीचा नांगर होता, आपण यावर्षी हा पंचेचाळीस एच पी मध्ये काढलेला आहे. हे just yes forty five H P मध्ये काढला आहे.
Forty five. हा,
हा जस्ट न्यू लॉन्च आहे आपल्या इथे एक्झिबिशन मध्ये.
अच्छा, याची किंमत वगैरे?
याची किंमत एक लाख सत्तर हजार बनते.
एक लाख सत्तर हजार ना नांगरणीची किंमत त्या ठिकाणी आहे. आणि याला दोनच नांगर समजा त्या ठिकाणी पलटीच आहे ना, खालीवर नांगर म्हणजे पंचेचाळीस हॉर्सपॉवर ट्रॅक्टर याला आरामशी ओढू शकते, पंचेचाळीस हॉर्सपॉवरच्या वरतीच.
हो, पंचेचाळीस किंवा याच्यावरती जाणार.
अच्छा, शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशीसाठी सुद्धा त्या ठिकाणी इथे यंत्र आहे. म्हणजे कपाशीचं जे शेणखत आहे, जे काळं आहे, ते आपल्या शेतामध्ये फोडून ते कुजून त्या त्याच्या माध्यमातून शेणखत तयार करणं हा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आपली कपाशी पूर्णपणे खाली झाल्यानंतर हे यंत्र आपल्या कपाशी लागतं आणि पूर्णपणे बारीक बारीक छोटे तुकडे हे मशीनद्वारे आपल्या कपाशीचे होतात. याचं याची काय किंमत आहे?
सर, याचे कसं आहे, जे ॲक्सेसरीज घेतो आपण त्या हिशोबाने किंमत कमी जास्त होते, पण एक्झिबिशन मध्ये आपण दोन बावीस ठेवले ऑफर.
हा, दोन लाख बावीस हजार किमतीचं त्या ठिकाणी हे यंत्र आहे. शक्तिमानचं लॉन्चिंग आहे कंपनी, शक्तिमानचंच त्या ठिकाणी हे यंत्र आहे.
हो, यस, कंपनी.
आणि किती हॉर्सपॉवर ट्रॅक्टरला लागतो याला?
याला पन्नास एच पी ट्रॅक्टर लागतो ड्युअल क्लच मध्ये, कमी
कमी नाही, म्हणजे पंचेचाळीस हॉर्सपॉवर वगैरे नाही, पन्नास हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टरलाच त्या ठिकाणी यंत्र लागू शकते.
नाही, पन्नास एच पी डुअल.
म्हणजे बाकीचे पण यंत्र आहेत ते कमी हॉर्सपॉवर ट्रॅक्टर लागतात, पण हे यंत्र आपल्याला पन्नास हॉर्सपॉवरलाच लावावं लागेल, बरोबर?
हा, याच्यामध्ये काय असतं की ट्रॉली पण पाठीमागे अटॅच होतो, पुढे ट्रॅक्टर अटॅच होतो, या कारणामुळे त्याचं लोड वाढतो, त्यामुळे पन्नास एच पी याची रिक्वायरमेंट आहे.
अच्छा,
दुसरी गोष्ट, तुम्ही मक्यासाठी पण याचा यूज करू शकता, जेणेकरून मक्याची कुट्टी करून तुम्ही डायरेक्टली ट्रॉलीमध्ये पण भरू शकता.
हम्म, Okay, thank you.
आणि यंत्र आहे ते.
शेतकरी मित्रांनो, अपडेट केलेलं मळणी यंत्र किंवा थ्रेशर सुद्धा त्या ठिकाणी इथे उपलब्ध आहे. फक्त ते नव्या पद्धतीने अपडेट केलेलं आहे. ते कशा पद्धतीने काम करते ते सुद्धा आपण पाहू. सर नमस्कार. थ्रेशर जुन्या पद्धतीने पाहिलो, हेळंबा वगैरे आहेत, परंतु हे आपले याचे वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य याचे असं आहे की मग शेतामध्ये जी मजुरी वाचली जाते याच्यामध्ये, labour labour problem वाचली जाते त्याच्यात काढण्याचा.
Labour problem कसा?
म्हणजे दुसरी कधी मशीन येते ना, पूर्णपणे करू शकत नाही ना तुमच्या शेतामध्ये जाऊन.
अच्छा, हा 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 हा
मोठं मशीन जे असतं ना ते शेतामध्ये जात नाही, ते ट्रॅक्टरला जोडून पूर्णपणे सगळीकडे फिरवलं जातं.
हम्म तुला लागते.
हा,
आणि कि, किती हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टर लागते?
पन्नास हॉर्सपॉवर
पन्नास हॉर्सपॉवरच्या, पन्नास हॉर्सपॉवरच्या कमी नाही, पंचेचाळीस.
कमी बी चालतं. हा, चालतं पंचेचाळीस.
बरं, आणि याला भुसा वगैरे माल वगैरे कुठून पडतो?
इथनं पण.
इकडून काय पडतो आता? इथून भुसा पडतो. शेतकरी मित्रांनो, इथून याचा पूर्णपणे भुसा म्हणजे जे आपलं कुटर असते तो पूर्ण इथून पडते आणि इथून इथून पूर्ण भुसा जागा आहे.
भुसाच आहे. वेगवेगळ्या याचा आपण गहू करतो त्यावेळेस.
हा, अच्छा, गव्हाचं वेगळं, सोयाबीनचं वेगळं, हरभऱ्याचं वेगळं, क्वालिटी.
हा, सोयाबीन तसं म्हणजे क्वालिटी हार्ड नॉर्मल जे ह्या लाईन मधून येणार माल इथून येणार.
हा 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 आणि आपला माल कुठून पडतो मग? याच्यातून. आणि इथं सुद्धा फॅन दिलेला आहे.
हा, इथं पण
इथून पूर्ण आपला माल माल जो पडणार आहे, सोयाबीन त्या ठिकाणी शेंग आपलं हरभरे, गहू हे पडणारच आहे, पण इथं फॅन दिलेला आहे म्हणजे जेवढे काळी कचरा आहे तो उडून देऊन फक्त माल चांगल्या पद्धतीने आपल्या पडणार आहे.
मोठ्या साईज मधने इथनं येणार, छोटे छोटे दाणे असते ती साईज मध्ये इथं येणार.
हा, म्हणजे गहू इथून येणार मग.
नाही नाही नाही, ते म्हणजे बी छोटे बारीक असतात ना.
हा, अच्छा अच्छा अच्छा, माल माल म्हणजे क्वालिटी एक नंबर दोन नंबर.
हा कोलट, हा एक नंबर दोन नंबर.
हा, जो दाना जाडा असतो तो आपला इथून येणार आहे आणि जो लहान असतो किंवा अर्धा झालेला असतो, अर्ध कटलेला तो इथून येणार आहे.
हा हा हा,
सर किंमत किती याची?
ती किमती तिकडे
अच्छा, तरी ॲव्हरेज आपल्याला माहित नाही का?
दोन लाख.
दोन लाख रुपयेपर्यंत. आणि याच्यावर काही सबसिडी वगैरे आपण सबसिडी नाही घ्यायच्या?
काय सबसिडी? शेतकरी शेतकरीच्या प्रत्येक
सबसिडी पण आहे अवजारला, मा म्हणजे मा डीबीटी मध्ये लागू शकते.
सबसिडी आहे. हो.
चला शेतकरी बंधूंनो, आपण चार्जिंगवरचे इलेक्ट्रिकवरचे मोटरसायकल, मोटर बाईक, स्कूटर त्या ठिकाणी पाहिले असतील, परंतु शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर सुद्धा आता चार्जिंगवरचे इलेक्ट्रिकवर त्या ठिकाणी आलेले आहे. याची किंमत, फीचर, सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, कुठल्या कंपनी आहे?
ॲटो एन एक्स टी म्हणून.
ॲटो एस्टिमेट या वर्षी लॉन्च झालेला आहे का?
हो, याच वर्षी.
आणि काय वैशिष्ट्य काय नेमके याचे?
याचा आहे हा आहे पंचेचाळीस एच पीचा आहे.
पंचेचाळीस ते फोर्टी फाईव्ह हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर त्या ठिकाणी पाहायला मिळते.
हां हां याचा इल- पूर्ण इलेक्ट्रॉनिक आहे संपूर्ण.
हम्म
तर तो अं, दोन ऑप्शन त्याला, सिंगल फेज आणि थ्री फेज चार्ज करण्यासाठी.
सिंगल फेज पण करू शकतो आणि थ्री फेज पण.
हां हो.
ठीक आहे.
तर त्याला थ्री फेजला अडीच ते तीन तास लागतात चार्जिंग आणि सिंगल फेजला चार ते पाच तास.
हम्म आणि एक वेळ चार्जिंग केल्यानंतर आपण काम किती दिवस किती करू शकतो?
हां, ते चार ते पाच तास.
एक एक आपण जर चार्जिंग एक वेळ केली तर चार ते पाच वेळ आपण आरामशीर कामगिरी करू शकतो. मग ते नांगरटी, रोटर कुठली असो का मग, आणि हे हा ट्रॅक्टर संपूर्ण काम करू शकतो, नांगरटी, पेरणी, रोटर.
आणि तीन ते चार एकर. हो, कोणतं काम असो. हो सर, पूर्ण सगळं जसं आपलं डिझेलचं मशीन करतो ना, तोच हा काम करतो.
हा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किंमत, प्राइस किती आहे?
याची तशी बघितलं साडे सोळा लाख रुपये.
साडे सोळा लाख रुपये.
हां, पण मग आता सध्या हे जर ऑफरमध्ये देत आहे पंधरा लाख रुपये.
हा, पंधरा लाख रुपयाची किंमत आज सध्या पाहिले पंधरा लाख रुपये किंमत त्या ठिकाणी याची आहे.
हां,
बाकी जर आपण ट्रॅक्टर पाहिले तर सात आठ सात आठ लाख रुपयापर्यंत पाहायला मिळतात.
नऊ लाख. हां, नऊ लाख.
मग याची किंमत दुप्पट मध्ये पाहायला मिळते आपल्याला.
हां, फॅसिलिटीज पण तशीच आहे. डिझेल ट्रॅक्टरशी जर कम्पेअर करू शकतो आपण.
डिझेल पेट्रोलला लागत नाही काहीच, फक्त इलेक्ट्रिशियन,
नाही, काहीच नाही. आता इलेक्ट्रिकला तीनशे रुपये खर्च आहे फक्त एकदा चार्ज करायला आपण.
आणि चार ते पाच तास चालतो.
हां.
ठीक आहे. लहान मशिनरीपासून ते मोठ्या मशिनरीपर्यंत संपूर्ण सामग्री, संपूर्ण मशिनऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध आहे. जे आपण शेतामध्ये पाणी देण्यासाठी वापरतो ते इंजिन असो किंवा मोटर असो, मशिनरी जो उपलब्ध उपलब्ध आहे. स्टार्टर त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं कंपनीचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि खूप सारे अशी उपयुक्त माहिती त्याचा आपण विचारही करू शकत नाही शेती संबंधित, ते संपूर्णच माहिती त्या ठिकाणी आपल्याला इथं सविस्तर सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल जे आहे ते होऊन जाते. ऑर्गॅनिक फार्मिंग असो, रासायनिक असो, जैविक असो, सेंद्रिय असो, सविस्तर माहिती इथं आपल्याला मिळेल. शेतकरी बांधवांनो, स्लरी बनवण्या बनवण्याचं जे सामग्री असते, जे मशिनरी असतात व त्याची माहितीसुद्धा आपण यांच्याकडून सरांकडून घेणार आहे. म्हणजे इतर आपल्या शेतकऱ्या बांधवांकडे जे पशुपालक असतील, म्हैस असतील, शेळी असतील, बकरी असतील, त्यांच्या माध्यमातून स्लरी करून ते आपल्या शेतामध्ये देऊन हे चांगल्या पद्धतीनं रासायनिक खताला पर्याय आपण शोधू शकतो. तर बरोबर सर, आता कशा पद्धतीनं काम करते, काय प्रोसिजर आहे नेमकी याची?
नक्कीच सर. तर ह्या बॅरलमध्ये आपण शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ, बॅक्टेरिया पाण्याबरोबर हे सोडतो. याच्यामध्ये बांबूच्या साह्यानं याला ढवळून घेतो.
हां, आणि किती किलो मग ते प्रमाण
आणि सर साईजनुसार वेगवेगळं आहे. समजा पाच बाय दहा फुटाची जर बॅग असेल, हा याच्यावर डिपेंड आहे ही साईज कसं आहे आणि आपलं क्षेत्र कसं आहे त्याच्यानुसार अवलंबून असतं.
याच्यावर सर्व डिपेंड आहे. बर,
साधारणतः एक ते चार एकर असेल तर पाच बाय दहा फुटाची, दहा एकर असेल तर पाच बाय वीस फूट अशी साईज वाढत जाते.
हम्म, अच्छा,
पंचवीस एकर म्हणजे पाच बाय पन्नास फुटापर्यंत आम्ही देऊ शकतो.
हम्म,
तर त्याचं रेग्युलर आउटपुट जर तीन दिवसाला आउटपुट त्याचं पाचशे लिटरपर्यंत भेटू शकतं आपल्याला, पाचशे लिटरपर्यंत भेटू शकतं दर तीन दिवसाला.
पाचशे लिटरपर्यंत. हम्म. आणि यांच्यामध्ये आता किती दिवस ठेवावं लागतं मग हे पूर्ण मटेरियल?
याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला प्रमाण जास्त आहे, तिथं साधारणतः आपला चार्ट आहे पाच बाय दहाला पंच्याहत्तर किलो शेण, गोमूत्र सदोतीस लिटर, ताक पस्तीस लिटर, गुळ पंचवीस किलो, तांदळाचं पीठ अडीच किलो, बॅक्टेरिया दीड लिटर आणि पाणी साधारण तेराशे लिटर त्याच्यामध्ये पाणी बसेल.
हम्म. आणि किती दिवस यामध्ये ठेवावं लागेल दिवस
हे सुरू सुरुवातीला एकवीस दिवस ठेवावं लागतं. एकवीस दिवसानंतर नाही, याच्यामध्ये टाकून हे सोडण्याचं साधन आहे, हे सोडण्याचं साधन आहे.
याच्यामध्ये? डायरेक्ट सोडावं लागते.
याच्यामध्ये स्टोअर होतं, याच्यामध्ये फर्मेंटेशन होतं, याच्यात फर्मेंटेशन होतं आणि आपल्याला एकविसाव्या दिवशी तिथून आपल्याला जीवामृत भेटतं का जे देऊ शकतो.
अच्छा, एकवीस दिवस. हां, आपण शेतीमधून
म्हणजे ते गाळण्याची आवश्यकता नाही, कोणताही चोथा बाहेर निघत नाही, बरोबर.
नाही नाही
आणि आपल्याला हलवणं ढवळणं नाही, तिथून लिक्विड बाहेर येईल ते आपण अशा एस टी पीच्या माध्यमातून जोडू शकतो, बरोबर.
शेतामध्ये सोडू शकतो.
आणि शेतामध्ये जाऊ शकतो डायरेक्ट आपण अशा पद्धतीने. इकडून पण इथं पण असं जीवामृत येत आहे
हां, शेतकऱ्यांनो, हे जे बॅग आहे यामधून पूर्ण जे आपलं जीवामृत तयार होऊन स्लरी तयार होऊन यामध्ये जाणार आहे आणि हे कुठल्याही गाळ्याचं काम नाही आहे, थेट आपण शेतामध्ये याचा वापर करू शकतो.
गाळण्याची, गाळण्याच्या यस ड्रिपना स्प्रिंकलरना पाटपाण्यानं आपण देऊ शकतो आपल्या पिकांना.
सर, शेतकरी बांधवांना जर करायचं असलं तर मिनिमम किती खर्च येणार आहे?
हो सर, एक ते चार एकरसाठी असेल तर त्याची कॉस्ट अठरा हजार जाते. त्याच्यावर आम्ही टेन पर्सेंट प्रदर्शनामध्ये डिस्काउंट देतो.
हम्म.
साधारणतः पंधराशे पंधरा हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही होम डिलिव्हरी करतो ऑल महाराष्ट्र.
आज
आज आज बुकिंग केली, ह्या चार पाच दिवसामध्ये बुकिंग केलेली.
अच्छा, आणि एक एकर ते चार एकर पर्यंत यामध्ये क्षेत्र होती एवढ्यामध्ये.
हो, पाच बाय दहा फुटाची. हो हो नाही एवढा नाही सर, पाच बाय दहा फुटाचा हा डेमो आहे. पाच बाय दहा फुटाची बॅग भेटते आपल्याला, पाच फूट रुंद आणि दहा फूट लांब.
अच्छा,
आणि हो, याच्यापेक्षा मोठं झालं.
याच्या याच्यापेक्षा मोठं येणार आहे ते,
हा अडीच बाय पाचचा आहे.
याच्यापेक्षा मोठं येणार आहे आपल्याला किती रुपयामध्ये?
हो, पाच बाय दहा ते साधारणतः डिस्काउंट करून ते पंधरा हजार नऊशे नव्याण्णव.
पंधरा हजार, पंधरा हजारामध्ये. हे पूर्ण सामग्री त्यासोबत
पंधरा हां ड्रम आणि स्टँड शेतकऱ्यांना द्यावा लागतो. बाकीचं प्लंबिंग मटेरियल आहे, बॅक्टेरिया सगळे, मशिनरी नाही, मशिनरी शेतकऱ्यांका अवेलेबल असते.
मशिनरी सहित असतेच. हो, बर,
शेतात असते.
Thank you sir.
Okay, धन्यवाद सर. आपलं कोणतं काय?
हा, शेतकरी बंधूंनो, संपूर्ण पुस्तकांची माहिती, पुस्तकांचा स्टॉल सुद्धा त्या ठिकाणी इथं लागलेला आहे. जे आपले शेतकरी असतील, तरुण शेतकरी असतील, ज्यांना शेळीपालन हा व्यवसाय करायचा असेल त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध आहे. पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी उपलब्ध आहे. किंवा इतरही जे आपले फळबाग पीक असतील, आंबा असेल किंवा इतरही जे आपले शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, संपूर्ण जेवढे पुस्तक असतील ते त्या ठिकाणी इथं उपलब्ध आहे. म्हणजे पूर्णपणे माहिती आपल्याला इथं भेटून जाईल. पीक कुठलेही असो, कुठलीही सामग्री असो, संपूर्णपणे पिकांची इथं माहिती जी आहे त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि अतिशय कमी पैशामध्ये हे आपल्याला कृषिथॉन दोन हजार चोवीस या कृषी प्रदर्शनमध्ये त्या ठिकाणी पुस्तकं जे आहे ते मिळतील. शेतकरी बंधूंनो, कृषिथॉन दोन हजार चोवीस हे जे कृषी प्रदर्शन नाशिक इथे चालू आहे त्याचा पहिला भाग त्या ठिकाणी आपण पाहिला आणि पहिल्या भागामध्ये सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण के-, केला आहे. जवळपास सतरा ते अठरा मिनिटाचा आपला पहिला भाग त्या ठिकाणी झालेला आहे. परत आपण दुसरा भाग शूट करणार आहे, भाग नंबर दोन, तो सुद्धा आपण अवश्य पहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.